विधानसभेच्या तयारीला लागा, देवेंद्र फडणवीसांनी Marathwada तील आमदारांना आदेश दिले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Marathwada तील आमदारांबरोबर मराठा आरक्षण, प्रलंबित विकास कामांबाबत चर्चा केली आणि आवाहन केलंय. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, देवेंद्र फडणवीसांनी आता आवाहन केलेलं आहे, विधानसभेच्या कामाला लागा असे आवाहन आता Marathwada तील आमदारांना केलंय.
नक्कीच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आहेत, त्यांचे महत्वाचे मुख्य नेते आहेत, त्यांचे दौरे चालू आहेत आणि गाठीभेटी चालू आहेत. काल रात्री सागर बंगल्यावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Marathwada तील आमदारांशी चर्चा केली. यात त्यांनी काही चर्चांवरती म्हणजे बातचीत केली आहे. त्यात जे आरक्षणाचा मुद्दा आहे किंवा संघटना संघटनात्मक बाबी आहेत त्यावर चर्चा केली आणि महत्वाचं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेशही त्यांनी दिले आहेत. कारण या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाला Marathwada त मोठा फटका बसला होता, त्यामुळे आता विधानसभेसाठी सर्वांनी तयारीला लागा, महायुतीच्या महायुती म्हणून आपल्याला सर्वांना फेस करायचं आहे, समोरे जायचं आहे, असे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व आमदारांना दिले.
महेंद्र, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.